चाकण आंबेठाण रस्त्यावर पुढील आठवड्यात अतिक्रमण कारवाई करण्यात येणार आहे. या भागात रस्त्याच्या मध्यापासून 12.5 मीटरवर खुणा केल्यानंतर आता संबंधित नागरिकांना नोटिसा काढण्यात आल्या आहेत. त्यामुळे या भागातील कारवाई अटळ असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर आक्रमक झालेल्या स्थानिक नागरिकांनी चाकणमध्ये सोमवारी मोर्चाचे आयोजन केले आहे.
पुणे नाशिक हायवेपासून पश्चिमेच्या बाजूला जित्राईमळा आंबेठाण रोड प्रजमा 20 हा या ठिकाणी प्रस्तावित आहे. पण PMRDने आणि PWDने या ज्या बेकायदेशीर नोटिसा दिलेल्या आहेत या भाडेकरूंच्या नावाने दिलेल्या आहेत. मूळ मालकाचं नाव दुसऱ्या नंबरला लिहिले, मिळकत नंबर नाही आहे. आणि जे 12.5 मीटर त्यांनी ज्या मार्किंग केलेलं आहे ते मार्किंग अनधिकृत केलेलं आहे. आम्ही त्यांना एक निवेदन दिले आणि आजसुद्धा आम्ही जनतेशी संवाद साधून जनतेच्या सह्या घेतोय. आम्ही सोमवारी 8 तारखेला नगर परिषदेवर मोर्चा नेणार आहे आणि PWDच्या ऑफिसवर मोर्चा नेणार आहे. हा यासाठी नेणार आहे की त्यांनी आम्हाला कुठलेही अधिकृत नोटीस दिलं नाही आहे आणि दिलं नोटीस तर सहज सह्या केलेल्या आहेत आणि नुसतंच आहे ना त्यांचा एक क्लार्क येतोय, विचारतो नाव आणि त्याला लगेच नोटीस देतो. म्हणजे ही कुठली मनमानी पद्धत झाली. रीतसर मिळकत नंबर लिहिली पाहिजे, त्याचं क्षेत्र किती जाते ते लिहिलं पाहिजे आणि एवढ्यातून जर प्रश्न सुटला नाही तर PMRDवर सुद्धा मोर्चा नेणार आहे आणि यात कुठेही माघारी मिळकतधारक मागे सरणार नाही.
बरं, तुमची आता नेमकी मागणी काय? समजा त्यांना ठरवलं तर रस्ता करायचा आहे, तर त्याच्यामध्ये तुमची काय मागणी आहे नेमकी?
तर आता आमच्या ज्या मिळकतीचा जो क्षेत्र जाईल ते नगरपालिकेने किंवा PMRDने शासकीय नियमाप्रमाणे त्याचा आम्हाला मोबदला मिळावा हीच आमची मागणी. विकासाला आमचा पहिल्यापासून मागच्या वेळेला सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे, विकासाला कुठलाही अडथळा नाही. या ठिकाणी या पुणे जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री अजितदादा येऊन गेले, त्यांनी चांगला उपक्रम राबवला. रस्ते मोठे आले पाहिजे, वाहतुकीला अडथळा नाही आला पाहिजे, या मताशी आम्ही सहमत आहे. पण त्या माध्यमातून लोकांच्या सुद्धा अडचणी समजून घेऊन त्यांना सुद्धा न्याय दिला पाहिजे. ही काही हुकुमशाही नाही आहे.
त्याला आता काय परिस्थिती?
काहीच नव्हती, आता लईच गाड्या आहे, लईच गाड्या आहे. जायला जागा नाही. पाय पाय चालायचं म्हणलं तरी गाड्यांची भीती वाटते, वाटते का नाही?
हम्म, हम्म.
हा, मग कुणी कोण जा, इकडून जा का इकडून घुसावा तिकडून घुसावा, असं होतंय ना. बारीकच होता आमच्या राज्यात, बारीक होता.
बारीक बारीक म्हणजे बैलगाडी एवढा?
हा, बैलगाडी एवढा पाय वाट होती.
बर, पायवाट.
इकडून वडा होता, इकडून लिडुंगाची झाडं, दुसरी झाडं, लिडुंग लय होतं या रस्त्याला, लय लिडुंग, काठी लिडुंग.
हम्म, हम्म. अच्छा. आणि नेमकं?
काय वाटतं आम्हाला चालता येत नाही. इकडून तिकडे जायचं म्हणलं तरी गाड्या यायच्यात, गाड्या तिकडं बंद होतील तेव्हा आम्ही पडायला जाणार, असं होतं. बाकीचं काय.
आणि जिल्ह्याच्या पालकमंत्र्याचं हे पूर्णपणे अपयश आहे. तुम्ही जर पाहिलं तर PMRDचा एकही रस्ता अस्तित्वात नाही. PMRDने गेले 37 वर्षामध्ये MIDCच्या माध्यमातून जे रस्ते व्हायला पाहिजे होते ते केलेत का? तर नाही केले. त्याच्यामुळे या रस्त्यावर ताण आला, मोठमोठी वाहन.